राज्यातल्या सत्ताधारी भाजप आणि विरोधी काँग्रेसनं यावेळची लोकसभा निवडणूक पहिल्याच टप्प्यात रंगतदार केली ती दक्षिण गोव्यातल्या उमेदवारीवरनं. तू आधी की मी या स्पर्धेत अखेर भाजपनं आघाडी घेतली आणि पल्लवी धेंपो यांचं नाव एकदाचं जाहीर करून टाकलं. भाजपच्या दक्षिण गोव्याच्या उमेदवार पल्लवी धेंपोच असतील अशी बातमी सगळ्यात आधी गोवन वार्तानं छापून आणली होती. पण मतदारांना प्रतीक्षा होती ती केंद्रातनं नाव जाहीर होण्याची. अखेर गेल्या रविवारी नाव जाहीर झालं ते पल्लवी धेंपोंचंच आणि गोवन वार्ताची बातमीही खरी ठरली. पल्लवी धेंपोंचं नाव जाहीर झालं खरं, पण त्या नेमक्या कोण? दिग्गजांना डावलून भाजपनं त्यांच्याच नावाला पसंती कशी काय दिली? संयोगिता राणे यांच्यानंतर पल्लवी धेंपो गोव्यातल्या दुसऱ्या महिला खासदार बनतील का, असे अनेक प्रश्न सध्या मतदारांच्या मनात तयार झालेत. या प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात शोधूया. नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे.
बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा.
तसं बघायला गेलं तर भाजपकडून दक्षिण गोव्याची उमेदवारी मिळवण्यासाठी यावेळी तिघांनी जंगजंग पछाडले होते. माजी खासदार नरेंद्र सावईकर, माजी उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर, माजी आमदार दामू नाईक ही पहिल्या लिस्टमधली नावं. यापैकीच एकाच्या नावावर भाजपकडनं शिक्कामोर्तब होईल असा विश्वास भाजप केडर आणि कार्यकर्त्यांनाही होता. पण झालं नेमकं उलटं. भाजपच्या संसदीय समितीनं सर्वेचा हवाला देत या तिघांपैकी कुणीही जिंकू शकत नसल्याचं सांगत प्रदेश भाजपकडून इच्छुक महिलांची नावं मागितली आणि प्रदेश भाजपनंही काही महिलांची नावं दिल्लीला सादर केली. या नावांमध्ये ज्या नावाचा पहिल्यांदा समावेशच नव्हता त्या पल्लवी धेंपोंचं नाव दक्षिण गोव्याच्या उमेदवार म्हणून जाहीर झाल्यानंतर मात्र सगळेच जण पल्लवी धेंपो नेमक्या कोण आहेत याचा शोध घेऊ लागले. पहिल्यांदा बघूया पल्लवी धेंपो नेमक्या कोण आहेत. पल्लवी धेंपो या गोव्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि शिक्षणतज्ज्ञ आहेत. मडगावातील पार्वतीबाई चौगुले महाविद्यालयातून रसायनशास्त्रात आणि एम I T Pune येथून व्यवसाय व्यवस्थापन म्हणजेच एम बी एमध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे. पल्लवी धेंपो या धेंपो इंडस्ट्रीजच्या कार्यकारी संचालक आहेत. धेंपो चॅरि चॅरिटीज ट्रस्टच्या त्या विश्वस्त असून मीडिया आणि बांधकाम व्यवसाय विभागावरील देखरेखीची जबाबदारी त्यांच्यावर आहे. समाजातील वंचित घटकांना मदत करण्यासाठी सुरू असलेल्या धेंपो विश्व ग्राम शाळेच्या त्या प्रमुख आहेत. तसंच जर्मनी आणि goa यांच्यातील सांस्कृतिक संवर्धनासाठी योगदान देणाऱ्या Indo German Educational and Cultural सोसायटीच्या त्या अध्यक्ष आहेत. वेंडेल रॉड्रिग्स यांनी सुरू केलेल्या गोव्यातील फॅशन आणि टेक्स्टाईल म्युझियम फाउंडेशनच्या त्या विश्वस्त आहेत.
दोन हजार बारा ते दोन हजार सोळा या कालावधीत goa विद्यापीठाशी संलग्न शैक्षणिक परिषदेच्या सदस्य म्हणून त्यांनी काम केले, तर goa कॅन्सर सोसायटीच्या त्या व्यवस्थापकीय समितीच्या त्या सदस्यही आहेत. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि उद्योग क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेत भाजपनं पल्लवी धेंपो यांना दक्षिण गोव्याची उमेदवारी जाहीर केली आहे. त्या निश्चित जिंकून येतील असा ठाम विश्वास भाजप नेत्यांना आहे. पण विरोधी काँग्रेसचा उमेदवार अजून जाहीर झालेला नसल्यानं दक्षिण गोव्यात नेमकं काय होणार हे आताच सांगता येणार नाही. यावेळी दक्षिण गोव्यात तिरंगी लढत होते. दक्षिण गोव्याचा गड आपल्याच ताब्यात ठेवण्याचे प्रयत्न विरोधी काँग्रेसकडून काँग्रेसनं सुरू केले आहेत, पण त्यात आडकाठी आहे ती रिव्हॉल्युशनरी गोवन्सची. अशा रंगतदार सामन्यात नेमकं बाजी मारणार कोण हे मात्र चार जूनलाच स्पष्ट होणार आहे. गोवन वार्ताच्या कारण राजकारणमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.